गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज आषाढ शुद्ध पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा. आपल्या गुरुबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. पण आजच्या पिढीवर हे संस्कार कुठेतरी कमी झालेत असं पाहायला मिळतं. हेच संस्कार अगदी कोवळ्या वयात मुलांवर झाले तर ते दीर्घकाळ टिकतात आणि ते पुढच्या पिढीत संक्रमित देखील होतात. हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून कुडाळ हिंदू कॉलनीतल्या विद्याभारती संचलित सुशीला गणेश निगुडकर स्मृती सुशीला शिशुवाटिकेमध्ये आज अनोख्या पद्धतीनं गुरुपौर्णिमेचा उत्सव साजरा करण्यात आला. खरं तर आज रविवारची सुट्टी, पण तरी देखील गुरुपौर्णिमा उत्सव साजरा करण्यासाठी सर्व पालक आपल्या पाल्यांना घेऊन शिशुवाटिकेत उपस्थित राहिले. कार्यक्रमाची सुरुवात अनिल पाटकर आणि श्याम तेंडोलकर यांच्या हस्ते श्री भारतमाता आणि श्री स्वामी समर्थ यांचं पूजन करून आणि दीपप्रज्वलन करून झालं. त्यानंतर काही मुलांनी गुरुचं महत्त्व सांगणारी गीतं सादर केली. नंतर मातृपूजन झालं, कारण प्रत्येकाचा पहिला गुरु हा त्याची आई असते. सर्व मुलांनी आपापल्या मातेचे पाय ताम्हाणात घेऊन धुतले, गंधाक्षता फुलं वाहून त्यांचं पूजन केलं, मातेच्या पायावर डोकं टेकवून मातेचे आशीर्वाद घेतले, मातेचं औक्षण केलं. नंतर प्रत्येकाच्या आयुष्यात गुरु येतो तो म्हणजे त्याचा शिक्षक. त्यामुळे या शिशुवाटिकेतल्या सर्व शिक्षक दिदींचं पूजन सर्व मुलांनी केलं, त्यांचे पाय धुतले, औक्षण केलं आणि त्यांच्या देखील पायावर डोकं ठेवून त्यांचे आशीर्वाद घेतले. सुशीला शिशुवाटिका नेहमीच असे संस्कार मुलांना देत असते, त्याबद्दल पालकांनी समाधान व्यक्त केलं.
आज गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने सुशीला शिशुवाटिकेने हा सुंदर उपक्रम इथे राबवला आहे आणि आत्ताच्या मुलांना म्हणजे आपल्या पुढच्या पिढीला आपण वाचून लिहून असं सांगण्यापेक्षा आपल्या आचरणातून जे संस्कार देऊ ते महत्त्वाचे आणि इथे तशाच पद्धतीने गुरुपौर्णिमेचा हा कार्यक्रम, हा उपक्रम राबवला जातो आणि त्याच्यामुळे आपल्या पुढच्या पिढीला गुरुचं महत्त्व, पूजेचं महत्त्व आणि गुरुपौर्णिमेचं महत्त्व या निमित्ताने कळतंय. खूप सुंदर असा उपक्रम आहे. सुशीला शिशुवाटिकेच्या सगळ्या दीदी आणि या उपक्रमाला खूप खूप धन्यवाद.
मुलांवर चांगले संस्कार व्हावेत, त्यांना गुरुची आईची माहिती समजावी म्हणून अशा प्रकारचा हा उपक्रम राबवला असल्याचं सुशीला शिशुवाटिकेच्या प्रधान आचार्य योगिता कवठणकर यांनी सांगितलं.
आज वार 21 तारीख आहे आणि आज गुरुपौर्णिमा हा उत्सव आपण इथे सुशीला शिशुवाटिका हिंदू कॉलनी इथे आज आम्ही साजरा केलेला आहे. तर हा आजचा हिंदू संस्कृतीप्रमाणे बरेचसे उपक्रम आमचे विद्याभारतीच्या मार्फत इथे आम्ही करतो. त्यापैकी हा गुरुपौर्णिमेचा उत्सव आज आम्ही साजरा केला. तसा गुरुपौर्णिमेच्या दिवशी आम्ही मुलांना, माता पालकांना सगळ्यांना इथे बोलावून सर्वप्रथम माता पालकांना एक डिश घेऊन डिशमध्ये पाय ठेवून त्या पाणी घालून 3 वेळा पळीने त्याचं नंतर पुसून गंध फूल अक्षता लावून पाद्यपूजन केलं जातं आणि नंतर ओवाळून मुलं आईचा आशीर्वाद घेतात आणि अशा प्रकारे ही गुरुपौर्णिमा साजरी आजच्या दिवशी आम्ही इथे साजरी करून घेतो.
त्यामागचा उद्देश काय असतो?
की जेणेकरून आता मुलांना नमस्कार करणे हा आधी मुळात कमी होत चाललेला आहे, म्हणजे नम्रता येणे, नमस्कार करणे, नम्रता येणे. आणि आता मुलं लहान मोठ्या माणसांना म्हणजे कोणाला हेच करणे, आई म्हणजे काय हे महत्त्व आम्ही या गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्यांना सांगून नंतर गुरु म्हणजे इथे जे आम्ही आता 4 दिदी आहेत ते आम्ही इथे शिकवतो, मग ते आम्ही तुमचे पण गुरु हे त्यांना त्याचं महत्त्व सांगून गुरुपौर्णिमेच्या उद्देशाने त्यांना सांगितलं जातं की गुरुपौर्णिमा म्हणजे काय आहे ते.
उमेश नाडकर्णी आणि श्रीधर गोरे यांच्या व्यवस्थापनाखाली सुशीला शिशुवाटिका मुलांना सुसंस्कारित करण्याचं काम करते. त्यांना प्रधान आचार्य योगिता कवठणकर यांच्यासह सौ कविता कुंटे, सौ अक्षता कुडाळकर आणि गौरी राऊळ यांची समर्थ साथ आहे. सोशल मीडियावर गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देणं आणि तसा स्टेटस ठेवणं म्हणजे गुरुपौर्णिमा नाही, तर गुरु म्हणजे काय, त्यांचं आपल्या जीवनातलं महत्त्व काय याचे संस्कार अगदी कोवळ्या वयात देऊन सुशीला शिशुवाटिकेनं खऱ्या अर्थानं गुरुपौर्णिमा उत्सव साजरा केला असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. Nilesh Joshi, Sindhu reporter live, Kudal.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.